Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
संभाजी ब्रिगेडच्या सातत्यपूर्ण मागणी आणि आग्रही पाठपुराव्याला यश मिळाले असून अनेक वर्षांपासून रखडलेली श्रीगोंदा काष्टी मांडवगण फराटा बस सेवा सुरू करण्यात आली आहे. श्रीगोंदा काष्टी मांडवगण फराटा बस या सेवेमुळे परिसरातील नागरिक, विद्यार्थी आणि शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सदर बस सेवेचे उद्घाटन एकतीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता काष्टी येथे पार पडले. यावेळी तालुका अध्यक्ष इंजिनियर श्यामभाऊ गुजरे यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष दीपक आबा वाळुंज, जिल्हा उपाध्यक्ष संजय सोनवणे, तालुका उपाध्यक्ष दिलीप लबडे आणि मुख्य सचिव सुयोग धस यांच्या उपस्थितीत स्वागत सोहळा संपन्न झाला. तालुका उपाध्यक्ष आणि संपर्क प्रमुख प्रफुल्ल जगताप आणि पांडुरंग खोरे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही सेवा प्रत्यक्षात आली असून त्यांनी आगर प्रमुख ढवळे साहेब यांचे विशेष आभार मानले. यावेळी आगर प्रमुख ढवळे म्हणाले की संभाजी ब्रिगेडच्या सातत्यपूर्ण मागणी आणि तातडीच्या पत्रव्यवहारामुळे ही बस सेवा मंजूर करण्यात आली असून ती आजपासून प्रत्यक्षात सुरू होत आहे. कार्यक्रमास नगरसेवक दादासाहेब औटी, सतीश मखरे, अशोक आळेकर, श्रीगोंदा सोसायटीचे व्हाईस चेअरमन सूर्यकांत वडकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाचपुते आदींसह संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याच्या संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्या अध्यक्ष शामराव जरी पाटील असतील, त्याचे उपस्थित सर्व पदाधिकारी असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांनी जनतेची गैरसोय लक्षात घेऊन, कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन आज या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. आजही त्यांना त्रास झाला, कष्ट झालं, परंतु त्यांनी त्यांची जिद्द सोडलेली नाही. त्यांच्या त्या जिद्दीला आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने यश दिलेलं आहे. त्या ठिकाणी काष्टी सॉरी श्रीगोंदा ते मांडवगण अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांची चांगल्या पद्धतीची सोय केलेली आहे. या यामुळे मी आपल्या सर्व संभाजी ब्रिगेड आणि त्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. या कामामध्ये सर्व कॉलेजचे जे म्हणजे प्राचार्य या सर्वांनी कॉलेजचं म्हणजे कॉलेजच्या मागणीचं पत्र दिलं, काष्टी ग्रामपंचायतीने पत्र दिलं, तालुक्याच्या आमदारांनी सहकार्य केलं, गावच्या सरपंचांनी सहकार्य केलं आणि या सर्वांच्या या सर्वांच्या रेला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि विशेषतः मी या सर्वांचं अंतःकरणाबरोबर स्वागत करतो, परंतु विशेषतः जास्तीत जास्त संभाजी ब्रिगेडचे शामराव जरी यांचं मी अंतःकरणापासून स्वागत करतो, कारण यांनी त्या कामामध्ये लाख मोलाचा पाठपुरावा करून सहकार्य केलं. याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपलं अंतःकरणापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. खूप खूप आपल्याला लाख लाख मोलाचे धन्यवाद देतो.
सदर बसची मागणी संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष श्री बापू माने आणि त्यांच्या सहकारी यांनी आमच्याकडं त्याचा पाठपुरावा केला. विविध कॉलेजचे पण पत्र आले, त्या अनुषंगाने आम्ही आज ही मांडवगण फराटा ही बस चालू करत आहोत. तिथं आज या ठिकाणी उद्घाटन करून उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, त्याबद्दल मी महामंडळाच्या वतीने आहे संभाजी ब्रिगेडचे आभार मानतो.